काय शोधतोयस तू आणि कशाचा विचार करतोयस?
मेरे हाथ में वो फूलों की माला कैसी आ गई? ये क्या अनहोनी है? कौन बताएगा मुझे?
बादशाह, पाहिलंस? अरे विठुराया या विश्वाचा देव आहे आणि अंतस्करणाच्या ठिकाणी तुझ्या मनी विचार निर्माण झाले. अरे ये, जा माझ्या विठुरायाच्या चरणाशी शरण ये.
ए, मैं नहीं झुकूंगा उसके, लेकिन ये अनहोनी कैसे हुई?
चमत्कार कसा झाला असं म्हणतोयस तू? अरे तुझ्या संगे विठ्या पंढरपूरकर वावरत होता, अरे हसत होता, खेळत होता, असं असताना तू ओळखू शकला नाहीस, देवाला ओळखू शकला नाहीस. अरे नेत्र असून हीन झाल्यासारखं का वावरतोयस तू? पाहतरी, अरे पाहतरी माझा विठुराया, ज्याला तू पाहिलंस ना विठुराया, विठू पंढर, हा माझा विठ्ठल आहे, हा माझा देव आहे.
ये तेरा भगवान है, लेकिन लेकिन तू बोल रहा है मेरे साथ वो विठ्या पंढरपुर गए, वो विठ्या पंढरपुरकर है, वो विठ्या पंढरपुरकर था, तो ये यहां और वो वहां.
हा पहा, अरे पाहण्यासाठी नेत्र लागतात. असंही असतं ना, विठ्या पंढरपूरकर आणि पांडुरंग दोघेही एकच आहेत.
चले ऐसी बात है
हा
तो एक बार, सिर्फ एक बार मुझे वो विठ्या पंढरपुरकर उसे देखना है, एक बार उसे देखना है.
हा म्हणजे एकच वेळ हो ना. हे पंढरीचा पांडुरंगा, माझ्या विठुराया, जे तू रूप घेण्यासाठी तत्पर झाला, विठ्ठा पंढरपूरकर, विठ्ठा पंढरपूरकर, पांडुरंग हरी पांडुरंग. पाहिलं, झालं मनाचं समाधान?
अब मैं जान गया हूं, वो तेरा भगवान और ये विठ्या पंढरपुरकर एक ही है, और इसीलिए मेरे हाथों में वो फूलों की माला आ गई.
हा हो ना.
चोखा मेरा
हा
ए विठ्या पंढरपुरकर, अब मैं तेरे चरणों में शरण आता हूं.
पांडुरंग पांडुरंग पांडुरंग.
आश्चर्य नवल की चमत्कार हा प्रश्न निर्माण झाला ना. अरे परमेश्वर या विश्वाचा अधिपती आहे तो. माझा विठुराया या विश्वाचा देव आहे. अरे हिंदूंचा ईश्वर, तुम्हा मुसलमानांचा
अल्लाह.
अल्लाह आहे. मग त्या ख्रिस्ती लोकांचा ख्रिश्चन. असंही असताना अरे देवाची रूपे अनंत जरी असली तरी परमेश्वर ठाई ठाई एकच आहे.
चोखा मेळा, आज मैं जान गया हूं, मेरा अल्लाह और आपका ये भगवान एक ही है.
हा? हा?
इसलिए आज से मैं बुरे काम छोड़ दूंगा, बुरा सोचूंगा भी नहीं और किसी औरत के सामने, किसी औरत पर बुरी नजर से नहीं देखूंगा.
पांडुरंग हरी. विठ्ठली.
ये बेदर सम्राट आपसे वादा करता है,
असा कोणता?
ये बुरे काम आज से मैं छोड़ दूंगा. लेकिन एक बार सब लोगों ने एक बार बोल दी, हिंदुस्तान, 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 हिंदुस्तान.
जातो माघारी पंढरी, जातो माघारी पंढरी. दर्शन झाले.